भगवान विष्णू म्हणतात की आईवडिलांच्या चांगल्या वाईट कर्माची फळं त्यांच्या मुलांना भोगावी लागतात. मित्रांनो, मानवाच्या आयुष्यात कर्म हा असा एक अदृश्य धागा आहे जो जन्मापासून मृत्यूपर्यंत प्रत्येक पावलाशी जोडलेला असतो. माणूस जे करतो, जे विचारतो, जे बोलतो आणि जे देतो त्याचाच प्रतिबिंब त्याच्या आयुष्यात उमटत असतो. परंतु अनेक वेळा लोकांच्या मनात एक प्रश्न खोलवर घर करून बसतो की आपण जे काही भोगतो आहोत ते खरंच आपल्या कर्माचेच फळ आहे की आपल्या आईवडिलांच्या केलेल्या कर्मांचा परिणाम आहे? एखाद्या घरात मूल जन्मताच दुःख, अडचणी, दारिद्र्य किंवा संघर्ष घेऊन का येते? या प्रश्नांनी माता लक्ष्मीच्याही मनात अस्वस्थता निर्माण केली होती आणि म्हणूनच एकदा त्यांनी साक्षात भगवान विष्णूंनाच हा प्रश्न विचारण्याचे ठरवले. एक दिवस वैकुंठात माता लक्ष्मी अत्यंत विचारमग्न अवस्थेत बसल्या होत्या. त्यांच्या चेहऱ्यावरचा गंभीर भाव पाहून भगवान विष्णूंनी त्यांना विचारले की आज त्यांच्या मनात कोणता प्रश्न घोंगावत आहे? तेव्हा माता लक्ष्मी नम्रपणे म्हणाल्या की हे प्रभू, आज मला एक गोष्ट समजून घ्यायची आहे. जगात असे अनेक लोक आहेत जे स्वतः काहीच वाईट करत नाहीत, तरीही त्यांना दुःख भोगावे लागते. मग असे म्हणतात की आई-वडिलांच्या कर्मांचे फळ त्यांच्या मुलांना मिळते. हे कितपत सत्य आहे? आई-वडिलांनी केलेल्या चांगल्या किंवा वाईट कर्मांचा परिणाम त्यांच्या संततीला खरोखर भोगावा लागतो का? भगवान विष्णू मंदस्मित करत म्हणाले की हे देवी, कर्माचा नियम फार सूक्ष्म आणि गूढ आहे. तो केवळ एका जन्मापुरता मर्यादित नसतो. तुला हे समजण्यासाठी मी तुला एक कथा सांगतो. ही कथा ऐकल्यावर तुझ्या मनातील सगळे संभ्रम दूर होतील. भगवान विष्णूंनी कथा सांगायला सुरुवात केली. फार पूर्वी एका लहानशा गावात श्याम नावाचा एक शेतकरी राहत होता. श्याम अत्यंत गरीब होता, पण मनाने फार श्रीमंत होता. दिवस उगवण्याआधी तो कामाला निघायचा आणि सूर्य मावळेपर्यंत राबायचा. दिवसभराच्या कष्टानंतर त्याला मजुरी म्हणून केवळ तीस रुपये मिळायचे. त्या तीस रुपयांतून तो पंधरा रुपये बाजूला काढून दानासाठी ठेवायचा आणि उरलेल्या पंधरा रुपयांतून आपल्या घराचा संसार चालवायचा. अनेकदा घरात पुरेसं अन्न नसे, तरीही श्याम कधीही दान थांबवत नसे, कारण त्याचा विश्वास होता की जे आपल्याकडे आहे ते आपले नाही, ते देवाचे आहे. काळ पुढे सरकत गेला आणि श्यामच्या घरात दोन जुळ्या मुलांचा जन्म झाला. आनंदाचा क्षण असला तरी जबाबदारी वाढली, खर्च वाढू लागला, अडचणीही वाढू लागल्या. तरीही श्यामच्या दानात कधीही खंड पडला नाही. मुलं लहान होती, त्यांना वडिलांचा हा त्याग समजत नव्हता. एकदा एका मुलाने सहजपणे विचारले की बाबा, तुम्ही एवढे कष्ट करता आणि अर्धे पैसे दुसऱ्यांना देता, मग आपण इतके गरीब का आहोत? श्याम काहीच बोलला नाही, फक्त शांतपणे मुलाच्या डोक्यावरून हात फिरवला. त्याची पत्नी म्हणाली की हे दान तुमच्याच भविष्यासाठी आहे, पण त्या कोवळ्या मनांना त्याचा अर्थ समजला नाही.
काळाच्या ओघात एक दुर्दैवी घटना घडली. कामावरून परत येताना शानचा अपघात झाला आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. त्या घरावर जणू दुःखाचा डोंगर कोसळला. पत्नी एकटी पडली. दोन लहान मुलांचे भविष्य तिच्यासमोर उभे ठाकले. मुलांना वडिलांचा अर्थ समजायला लागला, पण तेव्हा उशीर झाला होता. त्यांनी आईला विचारले की आता आपले काय होणार? आई म्हणाली की जेव्हा माणूस एकटा पडतो तेव्हा देवच त्याचा आधार बनतो. मुलांच्या मनात एक वेडाच विचार आला. त्यांनी ठरवले की आपण कैलास पर्वतावर जाऊन भगवान शंकरांकडे वडिलांना परत मागायचे. आई कामाच्या शोधात बाहेर गेली असताना दोघे भाऊ घरातून निघून पडले. चालता चालता ते थकले आणि एका विशाल वटवृक्षाच्या सावलीत थांबले. तेव्हा त्या वृक्षाने मानवी स्वरात त्यांना हाक मारली. त्याने आपल्या जन्माच्या बंधनाबद्दल, मोक्ष न मिळण्याबद्दल प्रश्न विचारला. मुलांनी तो प्रश्न भगवान शंकरांना विचारण्याचे वचन दिले. पुढे चालताना त्यांना एक दुर्बल साप भेटला, जो हालचालही करू शकत नव्हता. त्यानेही आपल्या दुर्दैवाचे कारण विचारले. नंतर एक श्रीमंत सेठ भेटला, ज्याची विहीर वर्षानुवर्ष खोदूनही पाणी देत नव्हती. त्यानेही आपल्या कर्माचा प्रश्न विचारला. पुढे नदी, एक मासा आणि एक मृतदेह भेटला, ज्यांची अवस्था पाहून मुलांचे हृदय करुणेने भरून गेले. प्रत्येकजण आपल्या दुःखाचे कारण जाणून घ्यायला आसुसलेला होता आणि मुलांनी प्रत्येकाला उत्तर आणण्याचे आश्वासन दिले. अखेरीस ते कैलासावर पोहोचले. भगवान शंकरांनी त्यांचे प्रेम, त्याग आणि निष्कलंक भाव पाहून त्यांना आपल्याजवळ बसवले. त्यांनी वडिलांच्या परत येण्याची विनंती केली. भगवान शंकर म्हणाले की शरीर परत येत नाही, पण कर्माचे फळ नक्की मिळते. मग मुलांनी वाटेत भेटलेल्या प्रत्येकाच्या प्रश्नांची उत्तरे मागितली. भगवान शंकरांनी अत्यंत शांतपणे कर्मसिद्धांत स्पष्ट केला आणि प्रत्येकाच्या मुक्तीचा मार्ग सांगितला. परत येताना मुलांनी त्या प्रत्येकाला उत्तर दिले. ज्याने ज्ञान लपवले होते त्याने ज्ञान दिले आणि मुक्ती मिळवली. ज्याने अमृत दडवले होते त्याने ते दिले आणि मुक्त झाला. ज्याने कर्तव्य टाळले होते ते पूर्ण केले आणि त्याचे अडथळे दूर झाले. ज्यांच्याकडे रत्न, ज्ञान किंवा सामर्थ्य होते आणि जे ते इतरांसाठी वापरत नव्हते ते देताच मुक्त झाले. अखेरीस मुले घरी परतली. त्यांच्या हातात संपत्ती, ज्ञान, कुटुंब आणि समाधान होते. त्यांना समजले की वडील परत आले नाहीत, पण त्यांच्या वडिलांच्या दानाचे फळ त्यांच्या आयुष्यात हजार पटीने उतरले आहे. तेव्हा भगवान विष्णूंनी माता लक्ष्मीला सांगितले की आई वडिलांचे कर्म वाया जात नाही, ते त्यांच्या संततीच्या आयुष्यात कधी ना कधी फळ देतच असते. चांगले कर्म आशीर्वाद बनून येते आणि वाईट कर्म अडथळा बनून. कर्माचा नियम असा आहे की तो कधीही अन्याय करत नाही. वेळ बदलतो, रूप बदलते, पण फळ मिळतेच. म्हणूनच माणसाने स्वतःसाठीच नाही तर पुढच्या पिढीसाठीच सुद्धा चांगले कर्म करावे, कारण आपण जे पेरतो तेच कधी ना कधी आपल्या आयुष्यात किंवा आपल्या संततीच्या आयुष्यात उगवते.